मोक्षापर्यंत गेले. या दोघांचाही सुखी संसार सांगत असताना व्यासजी म्हणतायत की सुकन्येसारखी पत्नी होणं आवश्यक आहे, पातिव्रत्य धर्म पालन करणं आवश्यक आहे. आणि या पतिव्रता धर्माचा जो पालन करतो, जी स्त्री पालन करते, तिच्यावर आदिशक्ती जगदंबा प्रसन्न होत असते. कारण स्त्री म्हणजे दुसरी तिसरी कोणी नाही हो, स्त्री म्हणजे दुसरी तिसरी कोणी नाही, तर ती स्वतःच दुर्गा आहे, ती आदिशक्ती आहे, ती जगदंबा आहे.
तू ग दुर्गा तू भवानी संसाराची, तू ग जननी सारी माया तुझी. अंबे कृपा करी, अंबे कृपा करी, अंबे कृपा करी. तू ग दुर्गा तू भवानी संसाराची, तू ग जननी
सारी माया तुझी. अंबे कृपा करी, अंबे कृपा करी, अंबे कृपा करी.
तू ग दुर्गा तू भवानी संसाराची, तू ग जननी सारी माया तुझी. अंबे कृपा करी, अंबे कृपा करी, अंबे
कृपा करी,
अंबे कृपा करी, अंबे कृपा करी.
माझ्या राजाचं नाव गाजतंय गड किल्ल्याच्या दगडावर.
माझ्या राजाचं नाव गाजतंय गड किल्ल्याच्या दगडावर. माझ्या राजाचं नाव गाजतंय गड किल्ल्याच्या दगडावर.
एकच राजा इथे जन्मला शिवनेरी किल्ल्यावर. एकच राजा इथे जन्मला शिवनेरी किल्ल्यावर. माझ्या देवाचं, माझ्या राजाचं, माझ्या राजाचं नाव गाजतंय गड किल्ल्याच्या दगडावर. माझ्या देवाचं नाव गाजतंय गड किल्ल्याच्या दगडावर.
माझ्या राजाचं नाव गाजतंय गड किल्ल्याच्या दगडावर. माझ्या राजाचं नाव गाजतंय गड किल्ल्याच्या दगडावर.